सेना, गणेश भाऊ तुम आगे बढ़ो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा वीर आनंदी. शिवसेना, शिवसेना.
जय शिवाजी. गणेश भाऊ, तुम आगे बढ़ो. आवाज कुणाचा?
अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण?
मराठा समाजाला छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन दिलेला शब्द आज मुख्यमंत्र्यांनी पाळला. मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकरीमध्ये 10% आरक्षण देण्यात आलंय. या निमित्तानं शिवसेनेचे संपर्क प्रमुख, छत्रपती युवा सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश कदम यांच्या नेतृत्वाखाली नाशिकसह संपूर्ण राज्यातून शेकडो सकल मराठा समाज संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आनंद उत्सव साजरा करण्यासाठी शेकडो वाहनांनी मुंबईत दाखल झाले. नाशिक येथील पदाधिकाऱ्यांनी वाहनांची रॅली काढून शक्ती प्रदर्शन करत ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीनं मुंबईच्या दिशेनं प्रस्थान केले. राज्याचे लाडके संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विधानभवनातून बाहेर पडताच त्यांना सकल मराठा समाजाच्या वतीनं पुष्पहार अर्पण करत, गुलाल लावून, पेढे भरवून "एकनाथ शिंदे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एक मराठा लाख मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय" अशा घोषणांनी विधानभवन परिसर दणाणून सोडत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी राज्यभरातून मराठा समाज बांधवांनी गुलाल उधळत, ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा करण्यात आला. अनेक वर्षांपासून मराठा समाजाचे भिजत पडलेले मराठा आरक्षणाचे घोंगडे अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा समाजाला 10% आरक्षण देऊन मराठा समाजाला छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं दिलेला शब्द आज मुख्यमंत्र्यांनी खरा करून दाखवला.
सर्वप्रथम तर आमचे संपर्क प्रमुख गणेशजींना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मला वाटतं की योगायोगाची गोष्ट आहे की आज गेल्या अनेक वर्षांच्यापासून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी मराठा समाज आपण बघितलेले आहे की लाखोच्या संख्येने मूक मोर्चा, तदनंतरच्या काळामध्ये माननीय जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपन्न झालेली आणि इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता नियम कायद्याच्या चौकटीत आरक्षण टिकलं पाहिजे या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज मराठा समाजाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये 10% आरक्षण देण्याचा एकमताने निर्णय विधानसभा आणि विधान परिषदमध्ये संपन्न झालेला आहे. आपण बघितलं असेल की पाठीमागच्या काळामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय संपन्न झालेला होता. माननीय हायकोर्टमध्ये त्या काळामध्ये त्या विषयावर निर्णयावर शिक्कामोर्तब पण झालेलं होतं, परंतु दुर्दैवाने सर्वोच्च न्यायालयामध्ये ते टिकू शकलं नव्हतं आणि म्हणून ज्या मुद्द्यांवर माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षण आपण यशस्वी करू शकलो नाहीत, त्या मुद्द्यांवर संपूर्ण राज्यामध्ये शासकीय यंत्रणेचे साधारणतः 3 ते 4 लाख कर्मचारी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून मराठा समाजाचं मागासलेपणाचा अधिकृत सर्वेक्षण करून साधारणतः 2 ते 2.5 लाखाच्या पेक्षा जास्ती कुटुंबांचा सर्वे करण्यात आला आणि त्या सर्वेक्षणाचा अहवाल शासनाला सादर करण्यात आला आणि त्या अहवालाच्या आधारेच हे 10% आरक्षण त्या ठिकाणी आजच्या विधानसभा आणि विधान परिषदमध्ये एकमताने संमत झालेलं आहे.
एकनाथ शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने आज मराठा समाजाला 10% आरक्षण या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं आहे. आपण बघितलं असेल, आज आमचे बंधू मनोज जरांगे पाटील असेल यांनी सुद्धा या ठिकाणी कुणबीची मागणी केली आणि त्या माध्यमातून त्यांनी संदीप शिंदे नावाची या ठिकाणी समिती स्थापन केली आणि त्या समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी 57,000 या ठिकाणी कुणबीचे दाखले शोधून काढले. मला असं वाटतं की ती समितीला या ठिकाणी मुदतवाढ देऊन त्यांनी जरांगे पाटलांना समाधान केलं आहे आणि दुसऱ्या बाजूला आज मराठा समाज उर्वरित राहिलेला होता त्या समाजाला सुद्धा या ठिकाणी 10% आरक्षण देऊन त्या समाजाला सुद्धा त्या ठिकाणी आर्थिक आणि शिक्षणामध्ये शैक्षणिकमध्ये आरक्षण या ठिकाणी लागू केलं आहे. मी मनापासून मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने आज मराठा समाजाला न्याय मिळाला. आपण बघत असेल या ठिकाणी जो जल्लोष सुरू आहे या जल्लोषामध्ये एवढे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मराठा समाज बांधव या ठिकाणी आलेत, याचा अर्थ कुठेतरी शिंदे साहेबांशिवाय दुसरा कोणी आपल्याला न्याय देऊ शकत नाही असं मत या मराठा समाज झाला आणि खऱ्या अर्थाने आज न्याय मिळून हा ऐतिहासिक क्षण या क्षणामध्ये आम्हाला या ठिकाणी सहभागी होता आलं याचं आम्ही या ठिकाणी मनापासून समाधानी आहोत.
आज मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला आहे. मराठा समाज जे मराठा म्हणून आहेत त्यांना 10% अशा पद्धतीचं आरक्षण भेटलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही विरोधी पक्षाचे नेते, विरोधी पक्षाने ज्यांनी 60-60 वर्ष मराठा समाजाला झुलवायचं काम केलं, कुठल्याही प्रकारे मराठा समाजाला न्याय दिला नाही, आता फक्त त्यांना विरोध करायला राहिलेला आहे. बाकी महाराष्ट्रातील उर्वरित मराठा समाज खऱ्या अर्थानं आज समाज.
यावेळी सकल मराठा समाजाचे समन्वयक अंकुश कदम, संजीव भोर, गणेश कदम, चित्रे पाटील, महेश डोंगरे यांच्यासह राज्यभरातून आलेले मराठा समन्वयक तसेच सकल मराठा समाज बांधव हजारोंच्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News.